पुढे जाऊया. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन त्यांचं होते.
अध्यक्ष महोदय,
प्रस्तावावरती चर्चा नको का?
येणाऱ्या काही दिवसातच मार्चचा पहिला आठवडा हा सुरू होतोय आणि मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने कडक उन्हाळ्याचे महिने असणार आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या काही वर्षांपासून सातत्याने हवामान खात्यातनं प्रत्यक्षपणे असं सांगली जिल्ह्यातल्या आमच्या लोकांनाही लक्षात आलेलं आहे की जून अखेरपर्यंत पाऊस आम्हाला पाहायला मिळत नाही आणि गेल्या वर्षी तर सांगली जिल्ह्यातला सर्वात कमी पाऊस पडलेला जिल्हा हा सांगली जिल्हा आहे. माझी आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना नम्रपणे विनंती आहे की पुढच्या 3 महिन्यातलं जे काही कोयनेतला निसर्ग होणार आहे पाण्यासाठी, ते पिण्याच्या पाण्याचा असो, शेतीच्या पाण्यासाठी असो, त्या ताकारी, टेंभू, म्हैसाळ आणि आरफळ याचं आवर्तन आणि याचं नियोजन एक व्यवस्थित करायला पाहिजे. आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, आज सांगली जिल्ह्यातल्या 50% तालुक्या अक्षरशः दुष्काळाच्या उंबरठ्यावर उभा आहेत आणि असं होऊ नये की टँकरने पाण्याची व्यवस्था करावी लागेल, त्यामुळे आवर्तन आणि पाण्याचं नियोजन फडणवीस साहेब आपण करावं अशी माझी नम्र विनंती आपल्याला.
चला थोडक्यात घ्या. नाही, एक मिनिट, एक मिनिट.
निश्चितपणे दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेऊन सातारा जिल्हा आणि सांगली जिल्हा या दोघांना एकत्रितपणे बसून त्याचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात येतील. उद्याही कालवा सल्लागार समितीची बैठक आहे, त्यामुळे निश्चितपणे दोन्ही जिल्ह्यांचं हित लक्षात ठेवून या संदर्भातले निर्णय करण्यात येतील.